जय हिंद, Janata News Media channel मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध जत्रेपैकी एक माळेगाव यात्रा आहे, नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील या गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर आज आपण घोंगडी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर, या चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
कुठून आलात सर आपण?
टेंभुर्णी, माढा तालुका, सोलापूर जिल्हा.
सोलापूरहून आलात, ठीक आहे.
सोलापूर.
तर हे आपण स्वतः तयार करतात का घोंगडी?
हो, स्वतः तयार करतो.
बरं, आता हे किती दिवसापासून बनवायला लागतं त्याला किंवा त्याची किंमत काय आहे?
हे साधारण पाचशे रुपयाच्या पासून पुढे तयार होत.
बर, याचा काय काय उपयोग आहे ह्या घोंगडीचा?
पाचशे सहाशे पाचशे सहाशे तळी उचलाय लक्ष्मीला, पूजेला, पाहुण्याला, अंतरायला अंतरायला चांगले असते.
बर बर, आरोग्यासाठी
आरोग्यासाठी, वायवातीसाठी, मणक्यासाठी, कंबरसाठी वापरण्यासाठी चांगली असते.
चांगली. किती दिवस टिकते ही बऱ्यापैकी?
साधारण पंधरा दहा वर्ष जाते की हा, हे घोंगडी तुम्हाला घेतली तर मोठे हे अकराशे पर्यंत, पाचशे पर्यंत, पाचशे ते अकराशे ते पाचशे पर्यंत बसणार आहे.
पंधरा दहा वर्ष. आता केवढ्याला बसणार आहे आपल्याला ही घोंगडी? पाचशे रुपयाची काय साईज आहे?
पाचशे सहा बाय तीनशे असते.
सहा बाय तीनची ही पाचशे रुपयाला आहे आणि जर मोठी घेतली तर अकराशे रुपये.
अकरा अकरा बाय चार, अकराशे, हा अकराशे रुपयाला.
हा, चार अकरा. हा, आणि हे पांढऱ्या कलरचे सुद्धा हे मेंढीच्या प्युअर लोकर पासून बनवलेले आहे.
हा हा हे जावळ, हे जावळ लोकरीचे, हे जावळ लोकरीचं आहे, पहिल्या कातरणीचं आहे.
हा हा,
हे वापरणं चांगलं राहतं.
बर, म्हणजे पहिले ज्यावेळेस मेंढीला लोकर येते त्यावेळेस बनवलेले आहे.
हे हा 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 त्यावेळेस बनवलं.
तर आपल्याकडे काय काय आहेत आणखीन लोकरी पासून बनवलेलं?
हे कंडे आहेत जनावरांचे, परत आणि घोंगडी आहे, परत आणि जांग असं.
हा हा, घोंगडी आहे, ठीक आहे. माहिती जाणून घेऊया. सर, कितने में है जोड़ी है?
ये जोड़ी छह सौ रुपये जोड़ी है।
छह सौ रुपए जोड़ी. और ये बड़े इसकी
बड़े का दो हजार रुपये जोड़ी।
दो हजार रुपए. और किस चीज का बना हुआ है ये?
ये लकड़ी है, टन्नस है, सुतली है, जड़ी सबकी.
हाँ, लकड़ी तना और सुतली का बना है. और ये गिफ्ट के लिए होता है.
आओ ना, गिफ्ट के लिए जैसा बच्चे खेलते.
आपण मागे बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोडे किंवा विकण्यासाठी विविध वस्तू आलेल्या आहेत. ठीक आहे. तर या ठिकाणी सुद्धा बेल्ट आहेत. कितने काय सर बेल्ट?
सर बेल दोनशे रुपये साहेब, चमड्याचा आहे सर.
चमड्याचा दोनशे रुपये. यात्रेमध्ये काय कमी सवलत वगैरे काय?
होते कमी जास्त साहेब.
बर, दुकानात कितीला भेटते हे?
दुकानात तीनशे साडेतीनशेला ऐकतंय.
तीनशे साडेतीनशे ला. प्युअर लेदर आहे का?
प्युअर लेदर आहे, घरी तयार करतो साहेब.
ठीक आहे ठीक आहे. कुठून आला सर?
नांदेड नांदेड.
नांदेडहून का? ठीक आहे. किती दिवसांना वगैरे येतात यात्रे?
आता जत्रा दोन दिवस झाली चालू होऊन.
बर, यात्रेमध्ये किती दिवसांनी येतात तुम्ही?
आता आम्ही सहा पाच दिवस.
बर बर, ठीक आहे. चला चला, काय काय आहे आपल्याकडे? हे चैनीकड का?
चैनीचा आमच्याकडे
बर, ठीक आहे. काय बनवलंय?
काय बैलाचे पट्टे येत, माणसाचे पट्टे येत, हे घुंगरा चारठाणा, जिंतूर, परभणी जिल्हा.
बर बर, कुठून आला सर? तालुका जिंतूर, परभणीतून आलात का?
हो, पाच सहा वर्ष झाले बा.
किती वर्षाने येतात इकडं? पाच सहा वर्षांनी. कसा आहे अनुभव यात्रेतील?
अनुभव चांगला आहे. त्या वर्षी तेवढी भरली नाही बघा जरा.
बर बर, या वर्षी नाही का भरली नाही?
हा, नाही नाही तेवढं नाही.
बर बर, संख्या लोकांची कमी दिसायला लागली.
हा, कमी दिसायला लागली जरा.
बर, विक्री वगैरे तेवढी नाही का?
विक्री तेवढी नाही झाली.
चला चला, या ठिकाणी चला, या ठिकाणी आपण काट्यांची माहिती घेऊया. केवढ्याला काठी मामा?
सांगा कोणती ही?
दीडशे रुपये. हो.
काय आहे याच्यामध्ये, काय खासियत?
खासियत म्हणजे ते पण बांबूची आहे.
बांबूची आहे का? बर, कोणता वेत आहे हे?
कोणता येत का नाही?
बांबूच आहे का?
हा.
बर, हे काठी कितीला आहे?
शंभर रुपयाला.
कोणती आहे हे?
ते दीडशे रुपयाची.
ही दीडशे आणि ही शंभर रुपये. ठीक आहे. तर या ठिकाणी विविध लोकांना वापरण्यासाठी काट्या आहेत हा. हे शंभर रुपयाला आणि हे दीडशे रुपयाला. ठीक आहे, चला. आणि ती छोटी काठी
शंभर रुपयाला.
बघू द्या. तरी या ठिकाणी हातात वापरण्यासाठी ही शंभर रुपयाची काठी आहे.
एक लाकड़ी हाथी.
कुठे तयार होतात हे?
कोण तयार होता?
कुठे तयार होतात? इंदोर, मध्य प्रदेश.
इंदोर इंदोर.
बर, ठीक आहे. आपण कुठून आलात?
लोणार.
लोणार. बर, ठीक आहे, चला.
तेलंगाना, तेलंगाना निजामाबाद डिस्ट्रिक्ट.
तुम्ही तेलंगणाहून आला का? उधर से आ गए?
हो.
और अ, कितने दिन हो गए इधर आ रहे आके?
कल आए, कल दोपहर में आए.
कल आ गए. अभी कितने दिन घूमना है?
आज घूम रहे, पूरा जत्रा कर रहे सब हमारे पूरे भाईजान है देखो.
ठीक है, ठीक है.
निजामाबाद डिस्ट्रिक्ट तेलंगाना.
तेलंगणा असं आहे. ठीक आहे. बघा, बाहेरच्या राज्यातून सुद्धा या ठिकाणी लोक फिरायला आलेले आहेत. हा?
दरवर्षी येणार आम्ही.
दरवर्षी येतात. मराठी बी आती आपको?
हा हा मराठी व्याप्त.
बघा, तेलंगणा.
आमच्या गावात आणि पाटील आहे, ते घोडे बी आणतात इथं.
हा, घोडे वगैरे.
दरवर्षी वीस वर्षापासून येतात ते.
वीस वर्षापासून येतात का? ठीक आहे, चला.
हा.
तर अ, या ठिकाणी विविध राज्यातून लोक फिरायला येत आहेत आणि विविध वस्तू या ठिकाणी घोड्यासाठी ते आपल्याला बघायला मिळत आहेत. तर अ, खूप प्रसिद्ध ही यात्रा आहे. ही घोड्याचं हे घोड्याचं बसण्याचं.